200 रुपयाला. आणि हे 250 रुपयाला.
250 रुपये. हां, मटन थाळी घेतली.
बघा कोलंबी मसाला आहे 250 रुपयाला आहे. ते कसं पॅकेट आहे?
20 रुपये.
30 रुपयाला आहे. आणि हे मोठी साईज किती? 800 रुपये किलो. हा
साधी 60, 100ला 4.
100ला 4 आहे. 300 रुपये. सुरमई तुकडे 10 रुपयाला आहे. अर्धा
त्याच्यामुळे त्याला वाळवीला त्याने साफ करा, आहे तसे शायनिंग.
कितीला आहे? कितीला आहे?
हे 450ला.
कितीला आहे ते?
हे 100 रुपये.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय भांडूप वेस्टला आहे ना, कोकण नगरमध्ये सुरू आहे भव्य कोकण महोत्सव. शेवटची तारीख आहे 15 डिसेंबर 2024 आणि वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री आहे ना 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता सुरुवात करूया. तर बघा सगळ्यात पहिले तुम्हाला मी दाखवतो ना, बघा बाहेरूनच आहे ना स्टॉल लागलेले आहेत. आणि सगळ्यात पहिले आपण इकडे बघतोय बघा हे स्टॉल खूप सुंदर असं बांगड्यांचा स्टॉल लागलेला आहे. दादा काय प्राइस आहे? 50 रुपयाला 4 आहेत. आणि हे पण 50 रुपयाला 4 आहेत. आणि हे कितीला आहेत? 30 रुपयाला 2. हा म्हणजे 2 आहेत 30 रुपयाला. म्हणजे हे बघा हे असे 2 आहेत. हा आणि हे कितीला आहे तिकडे? 100 रुपये. हे बघा इकडे खेळायचं आहे. आणि या साईडला बघा आपण बघू शकतोय बघा 10-10 रुपयाला आहे. इथं काही घ्या 10-10 रुपयाला आहे. आणि हे बघा हा स्टॉल आपण बघतोय ना, बघा भांड्यांचा स्टॉल आहे. इकडे फिक्स रेट मध्ये आहेत. हे बघा हे 250 रुपयाला आहेत. आणि हे बघा इकडे आपण बघू शकतो हे कितीला आहे? बाबा हे कितीला आहे रे दादा? 450. 450 रुपयाला आहे हे बघा. आणि इकडे कितीला आहे? हे 30 रुपयाला आहेत. हे 30 रुपयाला आहेत. आता तो एकटाच आहे. हे बघा हे 60 रुपयाला आहे. हे बघा हे 100 रुपयाला आहे. हे बघा इथं लाकडामध्ये आहेत. आणि या साईडला आपण बघतोय ना, हे बघा इथं चिंचाचा स्टॉल आहे, हा पानचा स्टॉल आहे. हे बघा हे ज्वेलरीचा आहे इकडे. दादा कसे आहे ते?
50 रुपये.
50 रुपयाला. हे अच्छा काय पण घ्या 50 रुपयाला.
काय पण घ्या 50 रुपये.
हा पण चिंचाचाच आहे. आता चला आपण आज जाऊया. तर बघा हे आपण बोर्ड बघतोय 27वा भव्य कोकण महोत्सव. आणि हे आपण टाइम टेबल बघतोय इकडे. आज 6 तारीख आहे. आज 6 तारखेला काय आहे, नृत्याचा कार्यक्रम आहे 7 वाजता. 7 तारखेला काय आहे हे बघा डबलवारीचा जंगी सामना आहे. आणि 8 तारखेला काय आहे संध्याकाळी 7 वाजता दशावतार नाटक आहे. आणि 9 तारखेला काय आहे एकेरी नृत्य स्पर्धा आहे. 10 तारखेला संत निरंकार संस्थेचा प्रबोधन कार्यक्रम आहे. आणि 11 तारखेला काय आहे दशावतारी नाटक आहे परत. 12 तारखेला नवरंग कलामंच नाट्य आहे. आणि 13 तारखेला परत 20 बाय 20 हे बघा, तेच आहे परत डबल बारीचा जंगी सामना. आणि 14 तारखेला चला खेळूया पैठणीचा कार्यक्रम आणि 15 तारखेला आहे चित्रकला स्पर्धा. हा बघा, हा आता पूर्ण मेनू दाखवला मी. आणि तुम्ही ही जत्रा बघतात आहे, अशी पूर्ण ही जत्रा आहे. आणि समोरच गणपती बाप्पांचं पहिलं आपण दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया. आणि आता स्टॉलला सुरुवात करूया. हा बघा, हा सगळ्यात पहिला स्टॉल आपल्याला बघायला मिळतो. इकडे पापड आहेत, नळ्या आहेत आणि लहानपणाची बिस्किट आहेत, चकली आहे. आणि इकडे काय?
ट्रायम सेट.
अच्छा, काय कसं पॅकेट आहे?
20 रुपये.
20 रुपयाला. हे 20 रुपयाला पॅकेट आहे. आणि हे पापडचं?
40ला एक, 100ला सुद्धा सांग सगळं.
अच्छा, 40ला एक, 100ला, 100ला 3.
100ला 3. सेम बिस्किट, पण बिस्किट पासूनच फरक आहे.
सेम ना बिस्किट पण तेच. ओके, 100ला 3, 40ला एक. आणि ही चकली
चकली 120 रुपये.
120 रुपयाला, होममेड आहे, मूग डाळ पाव किलो आहे.
हो
आणि बिस्किट गव्हाचे आहेत ना?
हो.
अच्छा, कसं आहे बिस्किटचं? कसं आहे?
बिस्किट 60 रुपये पाव.
60 रुपये पाव.
सॉरी सॉरी सॉरी,
अच्छा, सॉरी, 100 रुपये पाव आहे. ठीक आहे, 100 रुपये पाव आहे बिस्किट आणि गव्हाचे बिस्किट आहेत ते. चालेल, thank you. आणि बाजूलाच आपण बघतोय पुण्याची मस्तानी. हे बघा, रॉयल फालुदा आहे 70 रुपयाला, मँगो फालुदा 80 रुपये आणि मलाई कुल्फी फालुदा 90 रुपये, चॉकलेट फालुदा 100, ड्रायफ्रूट फालुदा 120 रुपयाला आहे. बघा, हा पहिला स्टॉल फालुदाचा आहे. गणपती बाप्पा मोरया. आणि हे बघा, हा स्टॉल आहे साई आर्या. सगळे कोकणी प्रोडक्ट आहे इकडे. आणि आपण मसाल्यांची प्राइस काढूया या स्टॉलवरती. मसाला कोणता आहे हा?
हा मालवणी स्पेशल मसाला.
मालवणी स्पेशल मसाला आहे. कितीला आहे हा?
हा 800 रुपये किलो आहे.
800 रुपये किलो. हा
हा 700 रुपये मच्छी मसाला.
मच्छी मसाला 700 रुपये किलो आहे. हा
हा 800 रुपये गरम मसाला
गरम मसाला 800 रुपये हा आहे. ठीक आहे.
आहे. पिठी आहे.
पिटी कितीला आहे? पिटी 80 रुपये पाव.
80 रुपये पाव आहे.
कोकम
कोकम हा 100 रुपये पाव.
100 पाव. आणि हे पोहे
पोहे हा 40 रुपये पाव किलो.
40 रुपये पाव. हे काय आहेत?
उकडे तांदूळ आहे, सुरई तांदूळ आहे.
नाही, हे हे हे
तिरपळ आहे ती मच्छीमध्ये घालायची.
अच्छा, मच्छीमध्ये घालायला त्रिफळ आहे. कितीला आहे?
हा
कितीला आहे?
50 ग्रॅम 30 रुपये.
50 ग्राम 30 रुपये.
सर्व सरबत आहे, खाजा आहे.
ठीक आहे, सरबत आहे इकडे, सगळे लाडू आहेत. चालेल, thank you. हे बघा, या स्टॉलचं नाव आहे बादेवा महाराजा आणि मालवणी टी शर्ट स्टॉल आहे हा. आणि इकडे बघू शकतो आपण, हे बघा, सगळे टी शर्टवरती आहेत ना असे सुंदर असे प्रिंट आहेत. काय प्राइस आहे दादा टी शर्टची?
350. कोणतं पण 350.
350 रुपये. कोणतेही 350.
साईज भेटेल.
आणि साईज काय आहे? सगळ्या साईज आहेत.
स्मॉल, मीडियम, एक्सेल.
अच्छा,
महाराष्ट्राच्या लोककला सांस्कृतिक नृत्याचा कार्यक्रम सादर होणार आहे.
सेम प्राइस 350 रुपये.
त्याचप्रमाणे शुक्रवार 6 डिसेंबर
आम्ही कुरिअर पण असं करतो.
कुरिअर पण करतात का तुम्ही?
2024 सायंकाळी 7 वाजता भाकरी नृत्याचा कार्यक्रम होणार आहे.
ठीक. 350 रुपयाला सगळ्या साईज मिळतील.
जय हनुमान नाट्य मंडळ चिंचघर
हो का? अच्छा, या बॅग पण आहेत. बॅग कितीला आहेत या?
शनिवारी 7 डिसेंबर 2024 सायंकाळी 7 वाजता शिवश्रीदत्त रघुबालकर जंगी सागर ज्ञानोबा बुवा श्री क्षेत्र देवळकर विरुद्ध बुवा विजय मंदिर सावंत.
250 रुपयाला. कपडा चांगला आहे याचा. अच्छा, मोठ्या पण आहेत का त्यात? हा तुमचा नंबर आहे ना? ठीक आहे, चालेल. Thank you. कल्पना मसाले हा स्टॉल आहे आणि इकडे आपण बघूया साधी पीठ पाव किलो आहे. कितीला आहे साधी पीठ?
साधी 60.
60 रुपयाला आहे. मसाला पिठी 70 रुपयाला. हे बघा थालीपीठ आहे, भाजणी आहे अर्धा किलो, हे 150 रुपयाला आहे. हे वडापीठ आहे अर्धा किलो 80 रुपयाला आहे. मिरची कशी आहे?
40.
40 रुपयाला मिरची आहे. चटणी आहेत. इकडे पण आपण बघू शकतो मसाले आहेत. आणि या साईडला आहे बघा इथे बिस्किट आहेत. कसे आहे मनुके? कसे आहेत?
150 रुपये पाव आहे दादा.
150 रुपये पाव. अच्छा, आणि बिस्किट?
हे 60 रुपयाला एक पॅकेट आहे, 100 रुपयाला दोन पॅकेट.
अच्छा, 100ला 2, 60 रुपयाला आहे. गव्हाचे आहेत ना हे?
हो,
आणि हे कसे आहेत हे पॅकेट हे?
ते पण 60ला एक, 100ला दोन, कुठले पण घेतले चालते.
अच्छा, ते पण 60ला एक, 100ला 2. आणि या साईडला आहे मच्छीचा. कसं आहे ताई बांगडा कसा आहे?
बांगडे 100ला 4 आहे.
100ला 4 आहेत. आणि ही सुरमई 300 रुपये.
सुरमई आहे 300 रुपये पीस.
आणि सुरमई तुकडे 150 पाव.
150 पाव आहे. छोटे बांगडे 100ला 7 आहे.
अच्छा, 100ला 7 आहेत छोटे बांगडे.
दोडी आहे 100च्या 10 आहे.
आणि हे बोंबील, सुके बोंबील
100
100 रुपयाला आहे. आणि हा जवळा 80 रुपये.
80 रुपये.
आणि हे 80.
कोळंबी पण 80. ही सर्व पॉकेट 50.
हे 50 रुपयाला आहे. हे पण 50ला आहे ना? पण 50लाच आहे. हे काय आहेत?
हे मोदक आहेत.
मोदकत. अच्छा, हे पण कितीला? 50ला. ठीक. हे बघा, इकडे जो आहे स्टॉल हा कुंदा. कसं जात आहे कुंदा?
120चा पाव.
120चा पाव. आणि हे 100 रुपयाला.
हे 100 वाला. गोड थोडं गोड आहे, जास्त जास्त गोड आहे, कमी गोड आहे.
अच्छा, हे जास्त गोडवाले आहेत आणि हे कमी गोडवाले आहेत. सेम आहेत ना हे पण?
हा घंटे.
ते एकच आहे. आणि इकडे बघा
बोला सर, पापड घ्या, पापड घ्या, ज्वारी, बाजरी, नाचणी,
पालक पापड आहे 70 रुपयाला आहे. पोहा मिरगुंड आहे 80 रुपयाला. हे बघा राईस पापड आहे, हे पण 70 रुपयाला आहे.
गव्हाच्या कुरड्या,
गव्हाच्या कुरड्या आहेत हे. या कितीला आहेत? 70 रुपये.
त्याच्या
70 रुपयाला आहे.
गव्हाच्या आहेत, तांदळाच्या आहेत.
अच्छा, हे साबुदाण्याच्या बटाटा चकली आहेत, हे पण 70 रुपयालाच आहेत. आणि इकडे लोणचे आहेत.
अजून एक बल्ब नाही भेटला का हो?
अच्छा,
अजून एक मोठा बल्ब नाही भेटला. हा बघा, एक
हा बघा, हा एक स्टॉल आहे, मुखवासचा स्टॉल आहे. इकडे बघा मुखवास आहे सगळ्या प्रकारचे. आणि या साईडला बघू, या साईडला काय दादा?
हे मालवणी मसाले आहेत.
अच्छा, हे काय आहे?
हे कोकम आगळ, कोकम सिरप आहे, सिरप आहे, कोकम सिरप आहे.
आगळ आहे, सिरप आहे. कितीला आहे?
हे बघा, हे 105.
105 रुपयाला. आणि आगळ
हे जांभूळ सरबत आहे.
जांभूळ सरबत आहे, कितीला आहे?
हो,
ते पण 260.
200 सर.
काजू कसे आहेत?
काजूचा भाव
काजू 800 रुपये किलो आहे.
हे 800 रुपये किलो.
आणि हे 900 रुपये किलो.
अच्छा, साईज थोडं मोठी आहे, 900 रुपये किलो आहे. आणि मालवणी मसाला आहे ना?
मसाले डंकावर कुटलेले आहेत आपले.
अच्छा, डंकावर कुठलेले आहेत?
हां, 200 रुपये किलो आहे.
200 रुपये किलो.
200 रुपये पाव किलो.
अच्छा, 200 रुपये पाव किलो आहे.
175, हां, 175 पाव.
175 पाव आणि 150 रुपये 250 ग्राम.
पाव पाव, हां, 250 ग्राम म्हणजे पाव, बरोबर.
आणि हळद 100 रुपये सिलम हळद.
हळद ही सेलम हळद आहे, 100 रुपये पाव.
आणि काय गरम मसाला कितीला हा?
हा गरम मसाला आहे. हो, हा 125 रुपये पाव.
125 पाव. चालेल.
हे लाल तिखट आहे.
अच्छा, हे हा लाल तिकडे काश्मीरी मिरची पावडर आहे.
हां, तिखटपणासाठी आहे, काश्मीरी आहे. आणि हा मिसळ मसाला
मिसळ मसाला, मिसळ मसाला पण 125 रुपयाला 250 ग्राम आहे.
हे मालवणी वडेपीठ आहे.
मालवणी वडे. इकडे पण सेम प्रोडक्ट आहे. आणि या बघा, हे थोडं वेगळं स्टॉल आहे या साईडला.
हा, तेल काय पडलं असेल कपाटाच्या पाठी, बेडच्या खालती 60ला 1, 100ला 2.
कसं आहे ब्रश? 60ला 1, 100ला 2. आणि हे 80ला 1, 150ला 2.
हे 80ला 1, 150ला 2.
आणि हे कसं आहे कचरा काढायचं आहे वॉश बेसिंगमधलं?
हे 100 रुपये, 100 रुपये.
100 रुपयाला ना?
याच्यापेक्षा मोठं पाहिजे 150 रुपये.
अच्छा, हे एकशे मोठं आहे 150. आणि हे कितीला आहे?
हे 50चे 2 आहे ना, हे 30ला 1, 50चे 2.
50चे 2.
हे काय? ड्रायफ्रुट्स कटर आहे. हे भांडी कसायची.
हे आयुर्वेदिक तेलचं आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
हे आयुर्वेदिक तेलचं आहे, म्हणजे गुडघेदुखी बोला, कमरदुखी बोला. कितीला आहे? 200.
हे 300, 100 ग्रॅम 300, 50 ग्रॅम 200
अच्छा, 200, 300, सॉरी सॉरी, आणि 1200.
आणि 1200.
अच्छा, मोठी 1200. 1200ला किती आहे ती?
अर्धा लिटर आहे.
अर्धा लिटर आहे.
हो,
1200 रुपयाला अर्धा लिटर. आणि एक आहे
हे केसांसाठी तेल आहे.
केसांसाठी आहेत ते.
केस गळायचे थांबतात, कोंडा जातो, केसांची वाढ छान होते.
हे कितीला आहे?
हे 300 रुपयाला आहे, 100 ग्रॅम आहे.
300. अच्छा, इकडे बोच आहे. आणि इकडे पण हे बघा सगळे मसाले आहेत. हे बघा आपण, हे कितीला आहे?
ही 210ला आहे.
210 रुपयाला आहे. अर्धा लिटरचं आहे.
आणि दुसरी 200 ml.
दुसरी कोणती कितीला आहे?
200 ml ही 90ला.
90 रुपयाला आहे. खाजा 60 रुपये. लाडू 70ला आहे.
ते 70ला आहे.
आणि हे मध कसं आहे?
मध्ये 130ला.
130 रुपयाला आहे.
हे कसं आहे फणस पोळी?
80 रुपये.
80 रुपयाला आहे. चालेल.
आंबा पोळी 90.
अच्छा, आंबा पोळी 90. ठीक आहे. आपण एक मुखवासचा आहे आणि हे बघा, हे टी शर्टचं आहे इकडे आपण बघू शकतो. हे बघा, हे प्रिंटआउट टी शर्ट करून देतात इकडे. कसं आहे, काय प्राइस आहे टी शर्टची?
कॉटनमध्ये 350 रुपये आहे.
हा,
कॉटनमध्ये फोटो घेतले तर 500 रुपये.
अच्छा, कॉटनमध्ये फोटो घेतला तर 500 रुपये.
500 रुपये, पण ते 2 दिवसात भेटेल तुम्हाला.
आणि दुसरे कोणते?
दुसरं पॉलिस्टरमध्ये आहे 250 रुपयेमध्ये आणि ह्याच्यातली कुठली प्रिंट घेतली तर 200 रुपये पॉलिस्टरमध्ये.
अच्छा, पॉलिस्टरमध्ये 200 रुपयाला. यातली कुठलीही प्रिंट घेतली तर. आणि 250 रुपयाला कोणते बोलतो?
फोटो पाहिजे छापून त्या
अच्छा, पॉलिस्टरमध्ये जर फोटो पाहिजे तर 200 रुपये.
200 रुपये.
ठीक आहे. ही बघा प्रिंटेड मशीन आहे. आणि या साईडला पण आहे बघा, इकडे पण आपली कोकणी प्रोडक्ट आहे सगळे. हे बघा, गावठी साधी पीठ आहे, गावठी स्पेशल कुळीत पीठ आहे 80 रुपयाला आहे. आणि गावठी घावणं पीठ आहे 60 रुपयाला आहे.
ठेवलं तर बाकी जागा लागेल ना.
कशी आंबा पोळी कितीला आहे?
कसले काय तुम्हाला विचारतायत?
हो हो ही 100 रुपये.
100 रुपयाला. आणि ही कोणती आहे लालवाली?
ही आंबा पोळी, ती फणस पोळी.
अच्छा, ती फणस पोळी होती का? ही कितीला आहे मग आंबा पोळी?
या मस्त आहे ते 50
ही 100 रुपये.
100 रुपये.
रुपयाला आहे. अंबिका म्हणून छान आहे, शेवटपर्यंत सुगंध देणार अगदी छानपैकी
हो, घरगुती आहे ताटामधली.
अच्छा,
अगरबत्ती.
आणि प्लस आमच्याकडे मालवणी मसाला पण आहे स्पेशलवाला, सगळ्यामध्ये वापरू शकता, व्हेज नॉनव्हेज दोघांना पण.
वापरून बघा एकदा, पुन्हा येऊन घेऊन जाणार असतो आपण.
कसा आहे मालवणी मसाला?
हा 150 रुपये पाव किलो आहे, 600
बघा सुगंधी
150 रुपये पाव,
रुपये किलो आहे.
आहे
600 रुपये किलो.
हो, ही मसाला पेटी
कसं आहे मसाला पिठी?
ही 80 रुपये पाव किलो.
त्या ह्याच्या आहेत मसाला.
80 रुपये पाव.
लोकल काय
अगरबत्ती, अगरबत्ती.
ही 80 रुपयाला मसाला मसाला आहे.
आणि हे बघा इकडे आसन आहे, पाट आहे, स्टेअर्स आहेत. कसं आहे आसनची काय प्राइस होते चालू?
हे 50 रुपयाला असं.
50 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे ना?
सॉरी सॉरी, 70 रुपये. ह्याची अगरबत्ती 50 रुपये.
अच्छा, 70 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे. आणि हे
हे 180ला आहे. पूर्ण लाकडामध्ये ते PU coating केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला वाळवी लागत नाही.
180 रुपयाला.
ओल्या कपड्यांनी जरी साफ केलं तरी कलर काय जाणार नाही.
कीड लागत नाही काय. आणि स्टेअरची काय प्राइस होते चालू?
ही 550 पासून स्टार्ट होणार.
550 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे.
हे पूर्ण लॅमिनेशन आहे.
लॅमिनेशनमध्ये आहे. कितीला ही छोटी पट्टी?
ही 200ला आहे.
200.
आणि ही त्याच्यामध्ये हा मोठा प्रकार आता नवीन चालू केला ह्यावेळेला.
टिकाऊ आहे, छान आहे, सुंदर. कितीला ही?
डस्ट वगैरे आलं फक्त पाण्याने साफ करा, काय तसं शायनिंग आहे.
ठीक. कितीला ही? कितीला?
कोणतं गाय असं 100ला लहान आहे, 250ला हे आहे आणि 300ला मागचं.
कितीला?
ही 300ला आहे.
300 रुपयाला.
याच्यामध्ये अशा फ्रेम्स पण आहेत, वॉल फ्रेम्स. ते सुट्टे देणार प्लीज. पहिलं ओपनिंग तुमच्याकडून होत आहे.
हे कितीला आहे?
हे 450ला आहे.
450.
हे पण खूप हिट आहे अगदी.
अच्छा, आणि इथे बघा स्टेज पण मोठे आहेत, मूर्ती पण आहेत.
हे अष्टधातूमध्ये मूर्त्या आहेत, पंचधातूमध्ये, हे अष्टधातूमध्ये, ह्याच्या शायनिंग दिसत ना, ते सगळे अष्टधातूमध्ये आहे.
अच्छा, अष्टधातूमध्ये त्या.
कृष्ण वगैरे सगळे.
हे काय स्टार्टिंग काय तरी या अष्टधातूच्या?
350 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, 350 पासून स्टार्टिंग आहे. चालेल, thank you.
Okay sir.
हे बघा इकडे आपल्याला बघायला मिळेल सगळ्या प्रकारचे लाडू. हे कोणते लाडू आहेत?
काय तिळाचे लाडू.
काळे तिळाचे. कितीला आहे ते?
हे 100 रुपये पाव किलो, पाव होममेड.
100ला किती आहेत? पाव किलो. होममेड आहेत ना सगळं?
हे बेसनचे आहेत, हे डिंकाचे आहेत.
बेसनचे. बेसनचे कितीला आहेत?
आणि 100.
100. आणि डिंकाचे?
ते पण 100 पाव.
हे पण 100.
हो.
हे कोणते आहेत?
ते मेथीचे आहेत.
मेथीचे पण 100.
100.
हे अनारसे कितीला आहे?
हे अनारसे आहेत. हो, हे 60 रुपये.
60 रुपयाला अनारसे. शंकरपाळ्या खारे आहेत का गोड आहे?
शंकरपाळे, शंकरपाळे गोड आहेत.
कितीला आहे?
हे 50 रुपये.
हे खोबरेचे आहेत ना?
हो, खोबऱ्याचे मोदक आहेत.
खोबऱ्याचे मोदक कितीला आहे ते?
ते 60 रुपये पॅकेट.
60 रुपयाला आहे. खजूर
खजूर आहे.
किती?
हे 80 रुपये अर्धा किलो, 100 रुपये अर्धा किलो.
अच्छा, हे 80, काळा 100. खाजा आहे इकडे.
खाजा
लाडू आहेत. लाडू
100 रुपये.
100 रुपये पाव.
हे लाडू सर.
लाडू 60 रुपये.
60 रुपये. मनुके आहेत, हे बघा.
घरगुती आहे.
तिळाचे पण आहेत लाडू आहे. चकली आहे. चकली कशी आहे?
चकली 100 रुपये पाव.
100 रुपये पाव. आणि तिळाचे लाडू 100 रुपये पाव.
तिळाचे लाडू पण 100 रुपये.
हे बघा, केक पण आहे याच्याकडे.
केक पण.
सगळं काही आहे एका स्टॉलमध्येच. हे केक आहेत. हे बघा इकडे आहे कुल्फी. कितीला आहे दादा ही कुल्फी? 20 रुपयाला. हे बघा इकडे पण फूडचे स्टॉल आहेत. आणि दाबेली इकडे. दाबेली कितीला आहे? 20 रुपयाला दाबेली आहे. हे बघा हे राईस आहेत. राईसचं काय प्राइस आहे? 50 रुपये आहे. आणि हे सेम 50. हे नूडल्स पण आहे बघा इकडे 50. आणि ड्राय मंचुरियन कसं आहे?
50 50 रुपयाला.
50 रुपयाला आहे. आणि पापड मसाला?
मसाला पापड 50 रुपयाला, चीज पापड 50 रुपयाला, मेयोनीज पापड 50 रुपयाला.
अच्छा, मेवणी चीज पापड घ्या, मसाला घ्या, 50 रुपये.
आणि हमारे पास पिझ्झा, चीज पिझ्झा 50 रुपयाला.
पिझ्झा अच्छा 50 रुपयाला.
हाँ, और आणि पनीर पिझ्झा 150 रुपयाला.
आणि हा पनीर पिझ्झा 150 रुपयाला.
हाँ, और मेयोनीज पापड, मेयोनीज ये चीज सादा वाला 50 रुपयाला.
साधेवाले 50. हा पण 50 ना चीज?
हाँ, चीज वाला 50.
ठीक आहे. हे गोळा आहे इकडे बघा, गोळा आणि हे गोड. आणि या साईडला आपण बघू शकतो सोडा अँड मचमोर. कसं आहे सोडा? 50 रुपयाला. सोडामध्ये काय फ्लेवर आहे? अच्छा, मोहितो. ओके, 50 रुपये. सगळे फ्लेवर आहेत ना? आणि हे बघा इकडे हा गेम झोन आहे.
हे बघा, हे गेमचं आहे. आणि इकडे बालनगरी पण आहे हा, म्हणजे पाळणे बोला, आकाश पाळणा बोला, सगळं काही आहे. इकडे कसं रिंग कसं आहे दादा? काय प्राइस आहे रिंगची? 50ला. किती चान्स? 10. बघा मित्रांनो, इकडे आहे ना स्वीटचे स्टॉल आहेत. आणि सगळ्यात पहिले आपण इकडे बघतो, पेटा बघतोय. पेटा कितीला आहे?
50 रुपये पाव.
50 रुपयाला पाव आहे. आणि बालुशाही?
70 रुपये पाव.
70 रुपये पाव आहे. अच्छा. आणि खाजेचं पॅकेट कसं आहे?
50. 50.
50 रुपये. आणि हे लाडू?
लाडू 20 रुपये.
हे 20 रुपये. आणि हे?
चोथे पण 20 रुपये.
हे पण 20. अच्छा, 20. आणि आंबा पोळी कशी आहे?
100 रुपये पाव किलो, ते पाकिट 30 रुपये.
अच्छा, हे पाकिट आहे 30 रुपयाला आहे.
हे गावठी आंबावाडी आहे.
आणि हे गावठी आंबा पोळी आहे ती किती?
100 रुपये पाव किलो, गुळाचे आहे.
100 रुपये पाव किलो आहे, गुळाची आहेत. आणि हे खाली 30 रुपयाला आहेत. हे बघा, हा बघा, हा जो स्टॉल आहे ना अनंता फूडचा हा स्टॉल आहे. आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा, हे काय आहे? कोकम सरबत आहे ना?
कोकम सर.
कोकम सरबत आहे. कसं पॅकेट आहे?
20 रुपये.
20 रुपयाला 200 ml आहे.
200 ml, 2 महिन्याचं शेल्फ लाईफ.
अच्छा, 2 महिन्याची शेल्फ लाईफ आहे जी. आणि थंड पण मिळतं का प्यायला?
हां, थंड पण.
ओके, हां, ठीक आहे, चालेल, thank you. आणि हा बघा, हा एक बाजूला स्टॉल आहे, यांच्याकडे आपण बघू शकतो साचे आहेत. कसे आहेत हे साचे?
30 रुपये.
30 रुपयाला आहे. आणि हे?
ते 10 रुपये.
हे 10 रुपयाला आहे. आणि करंजीचं?
करंजी 30 रुपये.
30 रुपये पण. हे काय आहे?
हे पण मुदाल आहे, मोठा साईज. 30 रुपये.
मोठी साईज किती आहे पण?
हे 20 रुपये.
20 रुपयाला आहे. चाळण आहेत. हे बघा, हे पण एक कटिंगचं आहे. शंकरपाळ्या कितीला आहे?
20 रुपये.
20 रुपयाला आहे.
सुरीला धार चांगली आहे.
चांगली आहे.
तशीच राहील नाही
हो हो, चांगली आहे.
कितीला आहे सुरी?
हे दोन्ही 30 वाले, 30 30 आणि हे सगळे 20 वाले.
अच्छा, 30 रुपये. हे पण 30 रुपये. आणि त्या साईडला 20-20 रुपयाला आहे. आणि पक्कड आहे इकडे. आणि हे कशामध्ये आहे?
शंकरपाळी, करंजा.
करंजा कितीला आहे?
जर्मन 120ला आहे, 100ला आहे.
120 रुपयाला आहे. या स्टॉलचं नाव आहे आई एकवीरा. आणि हे बघा, इकडे आपण बघू शकतो मटन आहे आणि खेकडा आहे. तर हे खेकडा कसा आहे?
खेकडा 200 रुपये.
200 रुपयाला. आणि हे
हे प्रॉन्स मसाला 250ला 4 पीस येणार.
250ला 4 पीस.
प्रॉन्स कोळीवाडा आहे, चिकन लॉलीपॉप आहे, इकडे चिकन खिमा आहे, हिरव्या मसाल्यातलं चिकन आहे, आगरी चिकन आहे, गावरान चिकन आहे, मटण आहे, चिकन कलेजी, शिंपली मसाला आहे, रावस मसाला, मुशी मसाला.
आणि हे अच्छा, ही सुरमई कशी?
सुरमई 200 रुपये, बोंबील 200 रुपये, बांगडे 200ला 2 आहेत, पापलेट 300ला 1 आहे.
200. आणि बोंबील 200. बांगडा कसे? 200ला 2, 300ला 1 आहे. इकडे थाळी आहे. थाळीची प्राइस सांगा ना मला परत एकदा.
हॅलो, बोले ना. 250 रुपये.
250 रुपयाला.
हां, मटन थाळी घेतली तर 350ला येणार.
300, 350 रुपये मटन थाळी,
हां, चिकन थाळी घेतली 300.
300 रुपये चिकन थाळी. बांगडा थाळी
बांगडा थाळी घेतली तुम्हाला 200ला, 250ला लागेल.
250 रुपयाला बांगडा थाळी.
सुरमई थाळी 300, पापलेट थाळी 300.
ओके, हे 300 300 वाले सुरमई आणि पापलेट. आणि हे बघा इकडे हे कसे आहेत?
हे 200ला 5 पीस.
200ला 5 पीस आहेत. आणि प्रॉन्स आहे
प्रॉन्स कोळीवाडा घेतला 250ला 6 पीस आहे.
250ला 6.
प्रॉन्स कोळीवाडा.
आणि सोलकडी कशी आहे?
सोनकडी 30 रुपये.
30 रुपयाला.
आणि कोंबडी वडे प्लेट कशी आहे ताई?
कोंबडी वडे घेतले 250 रुपये.
250 रुपये. नाही नाही, फक्त कोंबडी वडे असे घेतले तर 50ला 6 पीस ना?
फक्त वडे 50ला 6 पीस आहेत.
चालेल. हा बघा, हा आहे हॉटेल सिंधुदुर्ग. आणि बघा इकडे एक थाळी दादा कशी आहे? हा दादा,
पाणी लागेल जरा, थांबा जरा.
ही चिकन थाळी आहे 280 रुपयाला. सुरमई फ्राय आहे, अच्छा, ही 250 रुपयाला आहे. आणि ही कशी आहे? काय ते? अच्छा, सुरमई फ्राय आहे ना. मग ही प्लेट कितीला आहे? याच्या लावतात हे काय आहे? कोळंबी थाळी 350 रुपये. हे बघा, कोलंबी मसाला आहे 250 रुपयाला आहे. चिकन किमा आहे 200 रुपयाला आहे. हा हे बघा, सुकं मटण 280, बांगडा फ्राय आहे इथं 120, सुकं चिकन आहे इथं 200. ते आता टॅग करतात आहे. मटन मसाला 250 रुपयाला मटन मसाला आहे. मच्छी कढी 200 रुपयाला आहे. अच्छा, हे बघा, या स्टॉलचं नाव आहे दादूज आगरी स्वाद. आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये अरेंजमेंट अशी केलेली आहे बसण्याची. सोलकढी 30 रुपयाला आहे ना? आणि खिमा पाव कसा आहे? 30 रुपयाला खिमा पाव आहे. आणि हे बघा इकडे ही प्लेट कितीला आहे? ही प्लेट? अच्छा, 250 रुपयाला आहे प्लेट. आणि ही बांगडा प्लेट 250 रुपयाला ही थाळी आहे. आणि हे बघा, सुरमई आहे, खेकडा आहे. हे बघा, अच्छा, हे असा स्टॉल आहे. आणि इकडे पण यांनी बसाची अरेंजमेंट केलेली आहे. आणि या साईडला आपण बघू शकतो, हे बघा इकडे पाणीपुरी आहे. पाणीपुरी आहे. पाणीपुरी कशी दादा? कितीला आहे पाणीपुरी? 30 रुपयाला पाणीपुरी आहे. बघा, 30 रुपयाला पाणीपुरी आहे. पापड मसाला आहे इकडे. हे बघा, छोले भटुरे कसे? छोले भटुरे किती? 50 रुपयाला याचे. आणि या साईडला आहे बघा, चहा घ्या 5 रुपयाला, वडापाव घ्या 18 रुपयाला, कांदी भजी प्लेट घ्या 30 रुपयाला, पाव आणि काय पॅटीस घ्या 18 रुपयाला. घरगुती विविध प्रकारचे लाडू पण यांच्याकडे आहे बघा. बघा, हा जो स्टॉल आहे आणि या स्टॉलवरती एक वडापाव 20 रुपयाला तर 3 वडापाव 50 रुपयाला आहे. आई महाकाली गृह उद्योग. आणि हे बघा मेनू आहे इकडे यांचा. हे बघा, भजी आहेत, साबुदाणा वडे आहेत, हे वडापाव, भजी पाव.
बॅग आहे तुझी? बॅग द्यायची.
आणि या साईडला आहे हे बघा पाणीपुरीचं आहे. मोदक कसं आहे एक? 30 रुपयाला एक आहे. आणि ही कोथिंबीर वडी 40 रुपयाला प्लेट आहे ही. ठीक आहे. आणि या साईडला पण सेमच आहे. हे बघा. तर मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्ता. Bye bye.